आदिवासी कोळी जमातीच्या जात प्रमाणपत्रासाठी सुरू असलेल्या उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावली. आदिवासी कोळी जमातीचे जात प्रमाणपत्र व वैधता प्रमाणपत्र अंमलबजावणी केली जात नसल्यानं सहा डिसेंबरपासून विभागीय आयुक्त कार्यालय अमरावती येथे आदिवासी कोळी महादेव जमात यांच्या वतीनं अन्नत्याग आमरण उपोषणाला सुरुवात करण्यात आली. या उपोषणाला आज अठरा दिवस पूर्ण होऊन सुद्धा झोपेचं सोंग घेऊन बसलेल्या शासनाला अजूनपर्यंत जाग आलेली नाही. अशातच दोन उपोषणकर्त्यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. अमरावती येथील अधिकारी आंदोलनकर्त्यांकडे लक्ष देण्यास तयार नाहीत. शासन प्रशासन आणखी किती आदिवासी कोळी महादेव जमातीचा अंत पाहणार आहे असा प्रश्न निर्माण झालाय.
सहा डिसेंबरपासून तर आजपर्यंत हा अठरावा दिवस आहे. अठराव्या दिवसापर्यंत येथील शासनानं वास्तविक पाहता या विदर्भामध्ये अधिवेशन होतं. अधिवेशनातून आमच्या या प्रश्नाला वाचा फोडावी यासाठी आम्ही सहा डिसेंबरपासून उपोषण सुरू केलं होतं. परंतु शासनाचं कोणताही अधिकार, कोणताही प्रशासकीय इथले पालकमंत्री या ठिकाणी मुख्यमंत्री पण आले, पण तेही या इथल्या खऱ्या महादेवांना उपोषणापासून वंचित करण्यासाठी आले नाही. आमची लीगल मागणी आहे, या ठिकाणी विदर्भातल्या आणि मराठवाड्यातील जनतेसाठी एकोणीसशे शहात्तरचा अमेंडमेंट कायदा येथील भारतीय संसदेनं पास केला आहे. त्या कायद्याची फक्त अंमलबजावणी येथील अधिकाऱ्यांना करायची आहे, त्या त्या येथील पडताळणी समितीनं करायची, ती फक्त अंमलबजावणी करून आम्हाला कास्ट सर्टिफिकेट आणि व्हॅलिडिटी द्यायचं आहे. परंतु येथील आदिवासी मंत्री आणि इथं आदिवासी विभाग आणि त्याच्या अधीनस्थ हे करणारे अधिकारी हे त्या कायद्याची अवहेलना करत आहे. या अवहेलना टाळा आणि आम्हाला या ठिकाणी न्याय द्या, या रास्त मागणीसाठी आम्ही आज अठरा दिवस झाले आमच्या पोटात काही नाही. हे आंदोलन आणखी चिघळण्याची शक्यता आहे, याची शासनानं नोंद घ्यावी.
लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी गजानन खोपे, अमरावती.
Loknayak news.